उपीट. हा रवा पिवळा रवा आहे, जरा मोठा भेटतो हा, तो रवा वेगळा आहे, हा रवा वेगळा. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला शेंगदाणे, कोथिंबीर, मिरची, कडीपत्ता, दोन कांदे, एक लिंबू आणि जिरं मोहरी आणि आपल्याला लागणार आहे तेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतली आहे कढई. आता मी कढईत दोन माप तेल घालणार आहे. सुरुवातीला मी शेंगदाणे भाजून घेणार, त्यानंतर मग मी तो रवा भाजून घेणार आहे. हे बघा, शेंगदाणे भाजून झालेत आपले. शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे, नाहीतर ते कच्चे राहिले ना तर उपीटमध्ये चांग छान नाही लागत दाताखाली आलं. त्यासाठी शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. गॅस बारीक ठेवायचा, मंद आचेवर मग भाजून घ्यायचं. चला तर आता आपण रवा भाजून घ्यायचा आहे. आता मी तेल घालणार आहे. आधी थोडं एक दोन मिनटं असंच आपल्याला बिना तेलाचं भाजून घ्यायचं आहे. मी आता थोडंसं तेल घालणार आहे, एकच माप, कारण आपण फोडणी देताना तेल वापरणार आहे, त्यामुळे इथं नाही जास्त घालायचं आहे. हे बघा, थोडंसं रव्याचं कलर आपलं चेंज झा चेंज होणार थोडंसं, मग आपल्याला काढायचं आहे. हा रवा कर्नाटक इथेही मिळत असेल, पण कर्नाटक साईडला जास्त बनवतात त्याचं उपीट आणि खायला खूप चांगलं आहे, टेस्टी लागतं. एकदा तुम्ही ट्राय करा या रव्याचं पण उपीट. हे बघा, आपलं भाजून झाला आहे रवा. बघा, अशा प्रकारे दाणे दाणे दिसतात भाजून झाले की, पाहू शकता तुम्ही. आता मी हे प्लेटमध्ये, चला आपण आता जिरं मोहरी टाकणार आहोत. हे तडकले की मग आपण टाकणार आहे, हे चिरून ठेवलं आहे कडीपत्ता, मिरची, कोथिंबीर, कांदा. हे कडीपत्ता टाकला. आता आपण मिरची टाकणार आहे.
यात कांदा टाकायचा. हे बघा, आपण भाजून घ्यायचं आहे आता. थोडंसं कांदा ब्राऊन कलर होईपर्यंत. हे बघा, मी एक ग्लास पाणी घातलं आहे. आता आपल्याला चवीपुरतं मीठ यात घालायचं आहे आणि कोथिंबीर मी थोडीशी टाकली, थोडीशी नंतर टाकणार. मी आता रवा घातला आहे आपण भाजून ठेवलेला. हे बघा, आता मी हे दोन मिनटं याला झाकून ठेवणार आहे, मग आपला उपीट तयार होणार. हे बघा, तयार झाला आहे. अजून एक दोन मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे दमायला. हे बघा, आपलं उपीट तयार झालं आहे. आता मी याच्यात लिंबू पिळणार. हे बघा, उपीट तयार झालं आहे. बघा किती छान दिसत आहे. चला चला तर मग या खायला. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा आणि कसे होईल ते मला कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन येते पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye bye.